महायुतीची पत्रकार परिषद या ठिकाणी सर्व प्रमुख नेते मंडळीच्या उपस्थित संपन्न होत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभेची निवडणूक चौथ्या टप्प्यातली अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि म्हणून उद्या खा शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ ओतूर या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणजी दरेकर या ठिकाणी सभेला संबोधित करणार आहेत. आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आणि ती सभा चांगल्या प्रकारे संपन्न होऊन एक लोकांमध्ये खरं तर आता मी बरेचसे प्रश्न या ठिकाणी ऐकले, त्याच्यावर बोलणार नाही, पण ते इलेक्शन देशाचं आहे, देशाचं भवितव्य ठरणार आहे आणि प्रश्न आपण खालचे इथले विचारत असताना खरं तर देशाच्या हितासाठी जो लोकसभेत सर्वोच्च ते हे सभागृह सभागृह आहे, त्या सभागृहात जे निर्णय होतात ते त्याची इम्प्लिमेंट खऱ्या अर्थाने खाली होत असते. आणि म्हणून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांनी पंधरा वर्ष जे काम केले, काम तर सोडा, पण सर्वसामान्य माणसाच्या सुखादुःखात प्रत्येक गावामध्ये एक गाव नाही असं की ज्या गावात गेल्यानंतर शिवाजीराव आढळराव तुम्ही या गावात आलेच नाही असं एक सुद्धा गाव ह्या मतदारसंघामध्ये त्यांना सांगायला पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी खासदारांनी पंधरा वर्षाचा अनुभव असताना खऱ्या अर्थानं पाच वर्ष आपण मतदारसंघ मागे नेला, याचा कधी आत्मपरीक्षण आपण केलं का? जे प्रोजेक्ट त्यांना करायचे होते जर त्यांना संधी मिळाली असती तर या शासनाच्या मार्फत जे काही प्रश्न आपल्या मनात तुमच्या मनात आहे ते नक्कीच या ठिकाणी मार्गी लागलेले दिसले असते. आणि म्हणून पुन्हा एकदा देशाचं नेतृत्व करणारे खंबीर नेतृत्व नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याबरोबर काम करण्याची संधी आणि ह्या शिरूर मतदारसंघाचा जो काही विकसित केंद्र शासनाचे मुद्दे असतील ते करण्यासाठी दादांना नक्कीच या शिरूर मतदारसंघातून चांगला प्रतिसाद आहे. काल आम्ही शिरूरमध्ये सुद्धा पाहिला, चांगला त्या ठिकाणी लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच दादा त्या ठिकाणी विजयी होतील आणि उद्या नेते मंडळी आपण सर्वांनी त्या ठिकाणी यावं. नेते मंडळींचं जे काय त्या ठिकाणी विचार आपण नक्कीच त्या ठिकाणी आपल्या काही प्रश्नांची उत्तरं नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. सर.